मी महाबळेश्वर स्थानिक वेण्णा लेक स्टॉलधारक यांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपणा सर्वांना ज्ञात असेल की 7 जून 2023 रोजी महाबळेश्वर येथील वेण्णा लेक येथे असणारे जे 28 स्टॉलधारक आहेत, या स्टॉलधारकांच्या छोट्या स्टॉलवर वनविभागानं अतिक्रमण विरोधी कारवाई करत त्या ठिकाणी जे जे 28 स्टॉल होते हे स्टॉल त्या ठिकाणी काढून टाकलेले आहेत. गेल्या 2 वर्ष, 1.75 वर्ष ऑलमोस्ट होऊन गेलेले आहेत. या 7 जूनला 2 वर्ष होतील. या संपूर्ण 28 स्टॉलधारकांसह त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर या ठिकाणी उपासमारीची वेळ आलेली आहे. आपणा सर्वांना याची कल्पना असेल. या अतिक्रमण विरोधी कारवाई झाल्याच्या नंतर हे जे स्टॉलधारक बांधव आहेत त्यांनी येथील सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संपर्क केला, त्याचबरोबर येथील स्थानिक आमदारांशी संपर्क केला, परंतु येथील असणाऱ्या त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा स्थानिक आमदारांनी देखील त्यांना कोणतीही दाद दिली नाही. त्यांना फक्त एक उत्तर देऊन त्या ठिकाणी टाळण्यात आलं की सदर विषय हा वन विभागाशी रिलेटेड असल्या कारणानं आणि वन विभाग हा केंद्र शासनाच्या अखत्यारीत असल्या कारणानं या ठिकाणी तुमचं त्या ठिकाणी पुनर्वसन करणं हे अशक्यप्राय गोष्टी आहे. काही लोकप्रतिनिधींनी तर त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की हे <clears throat> तुम्ही आता हे स्टॉल्स, हे व्यवसाय विसरा आणि तुम्ही कुठले तरी दुसरे व्यवसाय चालू करा, कारण की या ठिकाणी कुठलीही गोष्ट पुन्हा तुमचं त्या ठिकाणी पुनर्वसन होईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी नाही. त्यानंतर ही सर्व स्थानिक मंडळी आहेत, या स्थानिक मंडळांनी जेव्हा आमच्याशी संपर्क केला तेव्हा यांचे सर्व डॉक्युमेंट पाहिल्यानंतर आणि काही विधितज्ञांच्या चर्चेनंतर आम्ही संपूर्ण या स्टॉलधारकांच्या एक डिटेल असं रिप्रेझेंटेशन तयार केलं आणि सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना ते त्या ठिकाणचं एक निवेदन यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. निवेदन दिल्यानंतर एक महिन्यामध्ये आम्हाला अपेक्षित होतं की त्या ठिकाणी एक महिन्यामध्ये या संपूर्ण प्रक्रियेवर काहीतरी कारवाई होईल किंवा आमच्या निवेदनावर काहीतरी सुनवाई होईल किंवा त्या काही ना काहीतरी तोडगा निघू शकेल, परंतु तसं कुठलीही गोष्ट झाली नाही. म्हणून आम्ही सर्वांच्या विचाराने या सर्व प्रकारावर मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचा निर्णय केला आणि त्या पद्धतीनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी आम्ही रिट याचिका फाईल केलेली आहे. याच्यावर सुनावणी होत असताना या रिटमध्ये, या याचिकेमध्ये आम्ही सातारा जिल्हाधिकारी, वन विभाग, महाबळेश्वर नगर परिषद अशा व्हेरियस डिपार्टमेंटला त्या ठिकाणी पार्टी केलेलं होतं. सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये माननीय उच्च न्यायालयानं जे आमचं डिटेल रिप्रेझेंटेशन जिल्हाधिकाऱ्यांना केलेलं होतं, 4 आठवड्यात केलं. जेव्हा याचिका फाईल केली तेव्हा या याचिकेमध्ये आम्ही आमच्या स्टॉलधारकांच्या बाजूनं जी काही बाजू मांडायची होती, जी काही कागदपत्र त्या ठिकाणी द्यायचे होते ते आम्ही दिलेले आहेत. त्याच्यापैकी एक मी आवर्जून या ठिकाणी सांगेन की वन विभागाने आणि महाबळेश्वर हिल नगर परिषदेने त्या ठिकाणी आपल्या सर्व या स्टॉलधारक बांधवांकडून भाडे वसुली केलेल्या पावत्या अगदी 40-40 वर्षापर्यंतच्या पावत्या आपल्या सर्व या बांधवांकडे आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये 1992 मध्ये वेण्णा लेकचा पाणीसाठा पाचगणी आणि महाबळेश्वरसाठी पुरत नाही या अनुषंगानं maharashtra शासनानं त्या ठिकाणी बंधारा बांधण्याचा निर्णय ज्यावेळेस घेतला त्यावेळेस हे स्टॉलधारक जे रस्त्यावर व्यवसाय करत होते हे रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला आले. त्यानंतर तत्कालीन स्थानिक आमदार, तत्कालीन जिल्हाधिकारी आणि तत्कालीन वन विभागाचे अधिकारी, उपवन संरक्षक यांनी पाचगणीमध्ये बसून एक निर्णय घेतला की आता सद्यस्थितीमध्ये असणारा जो वेण्णा लेक बोट क्लबच्या समोरचा भाग आहे या भागामध्ये या सर्व लोकांचं पुनर्वसन तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि ही देखील माहिती आम्ही या सर्व याचिकेमध्ये कागदपत्रांनिशी दाखल केलेली होती. म्हणूनच त्या सगळ्या कागदपत्रांच्या आधारावर माननीय उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी आमच्या जो काही अर्ज होता किंवा विनंती अर्ज होता या विनंती अर्जावर डायरेक्ट ऑर्डर केली. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही ही ऑर्डर झाल्यानंतर भेटलो, त्यांना ही ऑर्डरची कॉपी देखील दिली आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की आमच्या या अर्जावर आपण सुनावणी नेमण्यात यावी. तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी सरांनी या वेण्णा लेक स्टॉल धारकांच्या बाबतीतली जी काही सुनावणी होती ही सुनावणी प्रथमतः घेतली. त्यानंतर या सुनावणीमध्ये वन विभागाच्या वतीनं आम्ही ऑलरेडी डिटेल माहिती आमची कागदपत्र त्या ठिकाणी दिलेली होती. वन विभागानं मात्र त्या ठिकाणी मालकी स्वतःची, वन विभागाची ही मालकी सिद्ध करण्याची पुष्टी देणारं कुठलेही कागदपत्र त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले नव्हते. 2-3 सुनावण्या झाल्या आणि त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब देखील या कन्क्लुजनवर आले की सदरची मालकी ही वन विभागाची नसून ती मालकी जी आहे ही maharashtra शासनाची आहे.
तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणी दरम्यानच सर्व शासकीय अधिकाऱ्यांना जे या याचिकेमध्ये पार्टी होते त्यामध्ये वन विभाग असेल, नगरपालिका असेल, त्यानंतर TLR office असेल, या सर्व असे स्पष्टपणाने त्यांनी सांगितल्याचे माहिती जिल्हाधिकारी साहेबांनी पालकमंत्री महोदयांना दिली होती आणि पालकमंत्री महोदयांनी आमच्या सर्व स्टॉलधारकांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांच्या समवेत आम्ही असताना अतिशय स्पष्टपणाने त्या दिवशी त्यांनी सांगितले. खरं म्हटलं तर maharashtra शासन ह्या 2 तारखेला 2, 3 आणि 4 मेला महापर्यटन महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे, भरवत आहे. आणि ज्या गावामध्ये हा पर्यटन उत्सव होतोय त्या गावातील भूमिपुत्रांवरच गेली 2 वर्षापासून अन्याय झालेला आहे. त्यांच्यावर, त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर या ठिकाणी मोठा असा पर्यटन उत्सव या ठिकाणी साजरा होतोय तर ही फार मोठी शोकांतिका म्हणायला काही हरकत नाही. म्हणून या पर्यटन महोत्सवाच्या सुरुवातीच्या उद्घाटनाच्या दिवशी म्हणजेच दिनांक 2 मे 2025 रोजी आम्ही सर्वांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर माननीय दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शंभूराज देसाई साहेब, त्याचबरोबर आपल्या राज्याचे बांधकाम मंत्री सन्माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब आणि वन विभागाचे वनमंत्री सन्माननीय गणेश नाईक साहेबांना त्या दिवशी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्याशी मेलवर देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि या पत्रव्यवहारामध्ये आम्ही अतिशय स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की या येणाऱ्या 2 तारखेला ज्या दिवशी या पर्यटन महोत्सवाची सुरुवात होत आहे, उद्घाटन होत आहे, याच कार्यक्रमाच्या दिवशी आम्ही सर्व स्टॉलधारक, 28 स्टॉलधारक आणि त्यांच्या कुटुंबियांसमवेत आम्ही वेण्णा लेक येथे जलसमाधी घेणार आहोत. कारण का जर आमच्या स्थानिक लोकांचा जर प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आहे आणि तुम्ही शासन म्हणून या ठिकाणी आमच्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय जर दूर होत नसेल तर अशा पर्यटन महोत्सवाला आणि अशा याला काय उपयोग आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही प्रेस आयोजित करून आपल्या माध्यमातून आम्ही maharashtra शासनाला, जिल्हा प्रशासनाला ह्या गोष्टीचं गोष्टी काही अवगत करू इच्छितो की जर असाच जर अन्याय या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्रांवर होत राहिला तर या भूमिपुत्रांनी जायचं तरी कुठं आणि न्याय मागायचं तरी कुठं, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. राजकारण राजकारण्यांनी राजकारणाच्या पद्धतीनं खेळावं, सर्वसामान्यांच्या रोजीरोटीवर त्या ठिकाणी येणारं संकट आपण संकट म्हणून नाही तर आपण संकट मोचक म्हणून त्या ठिकाणी राजकारण करावं अशी आमची भावना आहे. म्हणूनच आमची जिल्हा प्रशासनाच्या विरोधात आमची तीव्र नाराजी आहे. आम्ही जिल्हा प्रशासनाचं या ठिकाणी निषेध करतो आणि येणाऱ्या या 2 तारखेला जो महापर्यटन महोत्सव या ठिकाणी महाबळेश्वरमध्ये होतोय, या पर्यटन महोत्सवाच्या दिवशी त्या वेण्णा लेक या ठिकाणी आम्ही पाण्यामध्ये जलसमाधीचं आंदोलन करणार आहोत.
कारण आहे?
आता हे खरं म्हणलं तर आमच्यापेक्षा ते जास्त स्पष्टपणाने सांगू शकतील, कारण का दिनांक 7 जून 2023 रोजी ज्यावेळेस या स्टॉल धारकांवर कारवाई झाली, अतिक्रमण विरोधी वन विभागाने जी कारवाई केली, त्यानंतर ही सर्व मंडळी स्थानिक आमदार, कारण का आम्ही नगरसेवक होतो, आमच्या मुदती संपल्या, त्यानंतर आमच्या अधिकारांवर फार मर्यादा आहे, अगदी नाहीच्या बरोबर आहे, कारण का प्रशासन या ठिकाणी आहे. त्यामुळं स्थानिक आमदार म्हणून ही सर्व मंडळी प्रथमतः त्याच मंडळीकडे गेली होती किंवा स्थानिक आमदारांकडेच गेली होती. परंतु केंद्र शासनाशी रिलेटेड असणारा जो विभाग आहे वन विभाग, आणि त्यावेळेस कोणतीही डायरेक्टिव्ह ऑर्डर किंवा त्यांच्या बाजूनं कोणताही सकृत प्रथमदर्शी काहीच नव्हतं, म्हणून त्यांनी अतिशय स्पष्टपणाने सांगितलं होतं की ते काही होणार नाही. आणि जवळजवळ 8 महिने या सर्व लोकांना त्यांनी खेळवलेलं आहे. हे सर्व आपल्याला म्हणजे महाबळेश्वरातल्या सर्व लोकांना माहिती आहे. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा त्यांची कागदपत्र तपासणी, त्यांची कागदपत्र जुळणी, या सगळ्या गोष्टी एकत्र केल्यानंतर मग आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. ते याचिका दाखल करण्याच्या अगोदर देखील आम्ही पहिल्यांदा पालकमंत्री महोदयांशी चर्चा केली. त्याच्यानंतर पालकमंत्री महोदयांनी आम्हाला तत्कालीन CM साहेब म्हणजे आताचे उपमुख्यमंत्री साहेबांशी, एकनाथ शिंदे साहेबांची आमची भेट करून दिली. त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही हायकोर्टाचा मार्ग स्वीकारलेला आहे.
तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असते?
येणाऱ्या 2 तारखेला आम्ही या पर्यटन महोत्सवाच्या सुरुवातीलाच म्हणजे 2 तारखेला आम्ही संपूर्ण 28 स्टॉल धारकांसह त्यांच्या कुटुंबियांच्या सह त्या ठिकाणी आम्ही जलसमाधी घेणार.
इव्हेंट समितीवर तुमची निवड झाली आहे, त्याबाबतचं काय? महोत्सव समितीवर तुम्ही दोघंही आहे.
खरं म्हणलं तर आम्ही शिवसेनेमध्ये जरी काम करत असलो आणि शिवसेनेचे जरी पर्यटन मंत्री असले, पण या ठिकाणी आम्ही सामाजिक याच्यामध्ये काम करत असताना आम्ही जर आमच्या स्थानिक नागरिकांना जर न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांच्या बाजूने जर आवाज उठवू शकत नाही, तर मग असल्या फक्त शोभेच्या पदांची आवश्यकता तरी कशासाठी ना? असली शोभेची पदं नसलेली त्या ठिकाणी बरी राहतील.
तुम्ही नेमका हाच दिवस काय निवडला आंदोलनाच्या दृष्टीने?
नाही बघा, आता काय 2023 पासून आज 2025 मे चालू आहे. जवळपास 1.75 वर्षामध्ये जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर मग या आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय तरी राहतो काय? या ठिकाणी जर प्रशासन हायकोर्टाची देखील ऑर्डर त्या ठिकाणी जुमानत नाही, मग आता दुसरा आंदोलन करायचं काय किंवा कोणता शासकीय पर्याय उपलब्ध आमच्या समोर राहतो?
आहे ती वन खात्याची आहे, असा वन खात्याचा हक्क आहे, तर त्याचे डॉक्युमेंटेशन काही तुमच्याकडे आहेत का?
सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला आवर्जून सांगेन की ही मिळकत जी आहे, ही या मिळकतीची मूळ मालकी ही महाबळेश्वर देवस्थान ट्रस्टची आहे. या वन विभागाने फार वर्षांपूर्वी सदरची जी मिळकत आहे ही त्या ठिकाणी भाडेकराराने भाडेपट्ट्याने घेतलेली होती, परंतु त्या ठिकाणी जो भाडेपट्टा आहे हा भाडेपट्टा संपुष्टात आलेला आहे. त्याचं नूतनीकरण देवस्थान ट्रस्टनं केलेलं नाही आहे आणि जो काही कमर्शियल ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी वन विभागाने केल्या आणि जे काही रेव्हेन्यू वाटपाचा जो विषय होता त्या अनुषंगानं देवस्थान ट्रस्ट ही कोर्टामध्ये गेली पजेशनसाठी.